शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. आज दिनांक 12 जून 2025चा व्हिडिओ आहे. श्री धीरज पाटील सर लातूर, त्याचबरोबर मनोज पाटील सर. सरांचं आता उजनीमध्ये फार्म हाऊस आहे. आंबा बागायतदार आहेत. सरांनी याच्या आधी पेरू आणि आंबा लागवड आपल्याकडून केलेली आहे. आता सरांची ही दुसरी गाडी आहे. याचबरोबर सरांनी पेरू पण घेतलेला आहे. केशर आंबा जर म्हटलं तर सरांची लागवड ही 12 बाय 6वरती आहे. एकरामध्ये 650 रोपं आहेत. 5 किलोच्या बॅगमधील रोप आहे. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. केशर आंबा जर म्हटलं तर आपल्याला प्रत्येक वर्षी फळधारणा चालू होत्या आणि रोप लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन आपल्याकडे 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी आहे. बुकिंगनंतर रोपं घरपोच. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.